Audio Jungle. Audio Jungle.
मानाचा मुजरा. आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप या महत्त्वाच्या गावामध्ये संभाजी आरमारच्या शाखेच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले संभाजी आरमारचे सर्वच पदाधिकारी, या शाखेचे सर्व नवीन पदाधिकारी, कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित माझ्या भावांनो, तुम्हा सगळ्यांचं सर्वात प्रथम मी संभाजी आरमारच्या परिवारामध्ये मनापासून स्वागत करतो. संभाजी आरमार मागच्या सोळा वर्षापासून काय काम करते याची तुम्हाला सगळ्याला जाणीव आहे आणि ती जाणीव असल्यामुळं संभाजी आरमारच्या कार्याची महती आणि माहिती तुमच्यापर्यंत योग्य रीतीने पोहोचलेली असल्यामुळे तुम्ही आज स्वयंस्फूर्तीनं संभाजी आरमारची शाखा उद्घाटन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज सोळा वर्ष झालं संभाजी आरमार काम करते. तुम्ही वेगवेगळ्या संघटना बघितल्या असतील, राजकीय पक्ष बघत असाल, तर आजची परिस्थिती अशी आहे की कुठल्याही राजकीय नेत्याला, अगदी आमदार असू द्या, खासदार असू द्या, मंत्री असू द्या, त्याला माणसं गोळा करायची असतील तर काय ना काय आमिष दाखवावं लागतं. मात्र सोळा वर्षानंतर देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं काम करणाऱ्या संभाजी आरमारच्या शाखा उत्स्फूर्तपणे उघडल्या जात आहेत, कारण आपल्याकडे दाखवायला आमिष एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराज. आणि जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आमिष या सर्वसामान्य माणसाला आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा ताकदीनं उभा राहणार आहे याची मला खात्री आहे. आत्ता तुम्ही निवडणुकीचा उल्लेख केला, आजपर्यंतच्या सोळा सतरा वर्षाच्या वाटचालीमध्ये संभाजी आरमारनं थेटपणे कधी निवडणुकीमध्ये सहभाग घेतला नव्हता. मात्र आताची परिस्थिती बदलली आहे. आज आपल्याला कामं काही करून घ्यायची असतील, छोट्या मोठ्या कामाला संघर्ष करायला आमदारापेक्षा संभाजी आरमारचा साधा कार्यकर्ता खंबीर आहे. जिथं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायला त्रास होतो अशा रस्त्यावरच्या लढाईमध्ये मी छाती ठोकपणाने आधी म्हणजे एकदम आत्मविश्वासाने सांगतो की भल्या भल्या राजकीय पक्षाला जमणार नाही अशी रस्त्यावरची लढाई लढण्याची ताकद संभाजी आरमारच्या प्रत्येक मावळ्याच्या मनगटामध्ये आहे. मात्र हे सगळं करत असताना कायदेशीर मार्गाने काही मागण्या आपल्याला पूर्ण करून घ्याव्या लागतात आणि त्यासाठी एखाद्या कुठल्या तरी माणसाच्या पक्षाच्या पाठीमागे जाणं आपण गरजेचं आहे आणि तो पक्ष म्हणून आपण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी मदत केली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मंद्रुप भागातील काही प्रश्न असतील, दक्षिण सोलापूर तालुक्याचे प्रश्न असतील, युवकांचे चांगले काही प्रश्न असतील तर ते सोडवून घेण्यासाठी आता आपण हक्कानं या भागातील लोकप्रतिनिधीकडे जाऊ शकतो. आधी जाण्यामध्ये आणि आता जाण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आता त्यांच्या विजयामध्ये तुमच्या माझ्या मतांचा देखील मोलाचा वाटा आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून करून घेणाऱ्या कामावर देखील आपला हक्क आणि अधिकार असणार आहे. आता उपकाराने काम होणार नाही तर हक्काने काम होणार आहे आणि ही सगळी कामं करून घ्यायची जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. आपल्या या भागातील वासुदेव असतील, ओंकार असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांनी बऱ्याच वर्षापासून किंवा बऱ्याच दिवसांपासून संभाजी आरमारची शाखा या भागामध्ये काढण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
आता तुम्ही शाखेचा बोर्ड लावलाय, खऱ्या अर्थानं आता काम सुरू झालंय. नुसतं झेंडा लावून चालत नाही, तर संभाजी आरमारचा विचार या मंद्रुप गावातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं आपली जबाबदारी आहे. संभाजी आरमारचा विचार म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे तो संभाजी आरमारचा विचार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं होतं, जाती धर्माला गाडून महाराष्ट्र धर्माच्या स्थापना करून पवित्र भगव्या झेंड्याखाली हिंदवी स्वराज्याची निर्मिती करण्याचा संकल्प सोडला आणि अठरा पगड जातीचे बारा बलुतेदार मावळ्यांना एकत्रित करून त्यावेळी अशक्यप्राय वाटणारी गोष्ट गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी शक्य करून दाखवली. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा हेतू शुद्ध होता, त्यांची भावना प्रामाणिक होती. मनात आलं असतं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी भोसल्यांचं राज्य निर्माण केलं असतं, शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण केलं असतं. औरंगजेबाच्या राज्याला मोगलाई म्हणून ओळखले जात होतं. आदिलशहाच्या राज्यकारभाराला आदिलशाही, निजामशहाला निजामशाही, कुतुबशाही, अगदी पेशवाई अशा पद्धतीने वेगवेगळी राज्य ओळखले जात होते. आज देशात कोणाचं सरकार आहे? पण आपण म्हणतो कुणाचं राज्य आहे? मोदीचं राज्य आहे म्हणतो. पण एकमेव या जगाच्या पाठीवर असा व्यक्ती होऊन गेलाय की छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं आणि या रयतेचं राज्य परत एकदा आणण्याचं काम संभाजी आरमारच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. संभाजी आरमार कुणाची संघटना आहे, तर श्रीखंड डांगेची संघटना आहे असं कुणीच म्हणलं नाही पाहिजे. तर संभाजी आरमार ही सर्वसामान्य माणसाची संघटना आहे. संभाजी आरमार ही छत्रपतींच्या मावळ्यांची संघटना आहे. संभाजी आरमार ही अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या मर्दांची फौज आहे. संभाजी आरमार ही कुणाच्याही बापाला न घाबरता छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार शेवटच्या टोकापर्यंत नेणारी संघटना आहे. ही ओळख आम्ही आमच्या प्रेम प्रामाणिक प्रयत्नानं निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तेच काम तुम्हाला या मंद्रुप भागामध्ये करायचं आहे. उद्याच्या काळामध्ये तुम्ही अशा पद्धतीने काम करा, म्हणजे हे सगळं काम करत असताना तुम्ही तुमचे कामधंदे सोडून हे करू नका, तर तुमचा पहिला व्यवसाय उद्योग सांभाळा. आपल्या कुटुंबातील तुमचे आई वडील असतील, बायको असेल, कोण भाऊ असेल, या सगळ्यांना पहिल्यांदा अभिमान वाटेल की माझा मुलगा चांगल्या संघटनेमध्ये काम करतोय. अशा पद्धतीने पहिल्यांदा घराची काळजी घ्या आणि त्यानंतर तुम्ही आपल्या परिसराचा, गावाचा, आपल्या मित्र परिवाराचा विकास करण्यासाठी झटा. कारण आपण जर घरामध्ये अपयशी ठरलो तर समाजात किती जरी मोठं झालं तर त्याला उपयोग नाही. त्यामुळे आधी घर सांभाळा आणि एकदा घरामध्ये आपण यशस्वी झाले की निश्चितपणे तुम्ही समाजामध्ये देखील यशस्वी होणार याची मला खात्री आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचं संघटन मजबूत उभं करा की या भागामधील कुठल्याही प्रकारचं काम असू द्या, निवडणूक असू द्या, संभाजी आरमारच्या या शाखेला विश्वासात घेतल्याशिवाय यश मिळणारच नाही. अशा पद्धतीचं काम तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून उभे राहील अशी मला खात्री आहे. कारण तुम्ही सगळे चांगले सुशिक्षित कार्यकर्ते आहात, प्रामाणिक आहात, तुमची धडपड प्रामाणिक आहे. तुमच्या या प्रामाणिक धडपडीला सहकार्य करण्याची, साथ देण्याची जबाबदारी यापुढील काळामध्ये आमचे. तुम्ही निर्भयपणे, निर्धास्तपणे या मंद्रुप भागातील कुठल्याही विकासाच्या विषयाला हात घाला, तो विषय तडीस नेण्यासाठी आपण अगदी मुंबईपर्यंत भांडू, पण या भागातील सर्वसामान्य माणसांचं, शेतकऱ्यांचं भलं ज्यामध्ये असेल, मग त्या भागातील एम I D सीचा विषय असू द्या, तुमचे बाकी काही शेतकऱ्यांचे विषय असू द्या, तुम्हाला वाटत असेल की मंद्रुप भागामध्ये एम I D C झाली तर आपल्या भागाचा विकास होणार आहे, आपल्या भागातील युवकांना रोजगार मिळणार आहे, तर ही एम I D C होण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. पण ही एम I D C होत असताना शेतकऱ्यांना देखील विश्वासात घेणं तेवढंच गरजेचं आहे. शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीचा योग्य आणि रास्त मोबदला मिळणं देखील तेवढंच गरजेचं आहे, कारण शेतकरी समाधानी झाला तरच पुढचं सगळं व्यवस्थितपणे पार पडणार आहे. त्यामुळे या मंद्रुप भागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही एकत्रित या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं काम प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी यश एकत्रित या. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचं बलिदान या भागातील प्रत्येक तरुण कार्यकर्त्याच्या मेंदूमध्ये फिट बसवा, कारण एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गावर तरुण आला तर त्याला भडकवट न त्याला वाईट मार्गावर नेण्याची ताकद जगाच्या कुठल्याच कार्य म्हणजे कुठल्या शक्तीमध्ये नाही, एवढं मी खात्रीने सांगतो. तुम्ही सगळेजण आज मंद्रुप या गावामध्ये युवकांची संघटित शक्ती उभी केली. निवडणुकीच्या आधी शाखा होत असतात, कारण त्यामध्ये स्वार्थ असतो, मात्र निवडणूक झाल्यानंतर शाखा करणं, शे पन्नास शंभर कार्यकर्ते गोळा करणं ही खरोखर आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. ही जी संघटना अशा पद्धतीने उभी राहील ती संघटना टिकणार आहे आणि तुम्हाला येत्या दोन तीन वर्षानंतर या संघटनेचे परिणाम दिसायला चालू होतील. आता तुम्ही कामाला सुरुवात केली आहे, चिकाटीनं काम करत राहा. मी खात्रीने सांगतो की तुम्हाला एक दोन वर्षानंतर तुमच्याच परिसरातील नागरिक येऊन तुमचं कौतुक करतील, अभिमानाने सांगतील की संभाजी आरमारची शाखा आमच्या गावामध्ये आल्यापासून आमचा कायापालट झालाय. तुम्ही सोलापूर शहरामध्ये कितीतरी सामान्य कार्यकर्त्याला नावारूपाला आणण्याचं काम संभाजी आरमारने केलंय. मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातील माणूस आहे. आज मला सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जी काही ओळख मिळाली ती केवळ मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं काम करतो, एवढीच माझी ओळख आहे आणि माझी लायकी पण तीच आहे. शिवाजी महाराज आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत विसरू नका, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही एवढं मी खात्रीने सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सगळेजण मिळून या भागातील लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, या भागाच्या विकासासाठी काम करा असा तुम्हाला एक विनंती देखील करतो. कारण निव्वळ बोर्ड लावून काम संपत नाही, तर या शाखेच्या माध्यमातून चांगलं काम झालं पाहिजे. या शाखेचा गोरगरिबांना, सर्वसामान्य लोकांना आधार वाटला पाहिजे. जे लोक वाईट काम करत असतील त्यांना या शाखेची भीती देखील वाटली पाहिजे. अशा पद्धतीचं संघटन तुम्ही उभं करा. कसल्याही संघर्षाला घाबरू नका, कुठल्याही शक्तीला घाबरू नका, कुठल्या पुढाऱ्याला घाबरू नका, कुठल्या अधिकाऱ्याला घाबरू नका. आपलं काम जर चांगलं असेल तर कोणालाच घाबरण्याची गरज नाही. आपण चांगलं काम करूयात आणि लोकांची मनं जिंकूयात. निवडणुका ज्यांना जिंकायचे होते त्यांनी जिंकलेले आहेत. आता लोकांची मनं जिंकायचं काम तुम्हाला आम्हाला आपल्या सगळ्यांना करायचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तुमच्या हातून या मंद्रुप परिसरातील चांगली कामं घडो इतक्याही जगदंबेचरणी विश प्रार्थना करतो. आणि तुमच्या सगळ्याकडून माझी एक छोटीशी अपेक्षा अपेक्षा अशी आहे की मंद्रुप हे आता तुम्ही सांगितले की हृदय आहे, तर हृदयातून ज्याप्रमाणे सगळीकडे रक्त पुरवठा होतो तसं या मंद्रुपच्या मध्यवर्ती भागातून आसपासच्या दहा वीस गा- गावांमध्ये संभाजी आरमारची शाखेची निर्मिती व्हावी एवढी देखील जबाबदारी तुम्ही सगळेजण मिळून पार पाडाल असा मला विश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या हातून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं, छत्रपती संभाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं काम घडो इतकीच आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. तुम्हा सगळ्यांना या चांगल्या कामासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.